नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो उडीद डाळीच्या प्रमाणामध्ये पापड बनवणार आहे आणि तेही अगदी ट्रिक वापरून बनवणार आहे. कमीत कमी पिठामध्ये आपण हे पापड कसे लाटायचे याची ट्रिक आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. उडीद डाळ जास्त टिकावी, त्याला कीड लागू नये म्हणून याला पावडर लावलेली असते. तर ही पावडर धुण्यासाठी इथे आपण पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्यामध्ये ही उडीद डाळ छान अशी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाण्यामध्ये उडीद डाळ धुवायची नसेल तर एक ओलं कापड घ्या आणि त्या कापडावर ही उडीद डाळ छान अशी पुसून घ्या. पुसून झाल्यानंतर कोरडी करून घ्या. तर इथे मी उडीद डाळ छान अशी धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये ठेवलेली आहे. एक 2 ते 3 मिनिटं चाळणीमध्ये ठेवल्यानंतर सुती कापडावर ही उडीद डाळ घालून छान अशी कोरडी करून घेतलेली आहे. चाळणीमधील उडीद डाळीमधील जे पाणी होतं ते पूर्ण निथळून घेतलेलं आहे आणि पूर्ण निथळून झाल्यानंतरच ही उडीद डाळ अशी छान अशी सुती कापडावर पसरून घेतलेली आहे. 2 ते 2.5 तास उडीद डाळ फॅनच्या वाऱ्याखाली वाळवून घेतलेली आहे, सुकवून घेतलेली आहे. पूर्ण कोरडी झाल्यानंतरच ही डाळ आपण दळून आणणार आहे. तुम्ही बघू शकता इथे डाळ पूर्ण कोरडी झालेली आहे. उडीद डाळीचे पापड बनवण्यासाठी इथे आपण मसाले घेतलेले आहेत. तर इथे आपण 1.5 चमचे काळे मिरे घेतलेले आहेत, 1 चमचा हिंग, 1 चमचा पापडखार, 1 चमचा मीठ घेतलेला आहे. इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये हे हिंग आपण 1 मिनिटभर भाजून घेणार आहे. अगदी मंद गॅसवर हे हिंग आपण 1 ते 1.5 मिनिट छान असे भाजून घेतलेले आहे. हिंग भाजल्यामुळे पापडला खूप छान असा हिंगचा स्वाद येतो. काळे मिरे आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये जी पावडर आहे किंवा बारीक बारीक कण आहेत ते काढून टाकण्यासाठी इथे मैद्याची बारीक चाळण घेतलेली आहे. बारीक होलाची चाळण आहे. या बारीक होलाच्या चाळणीमध्ये हे आपण काळी मिरी छान अशी चाळून घेऊया. यामधील जो बारीक कण आहे ते चाळणीमधून खाली जातील, ते आपण वापरायचे नाहीत, कारण पूर्णपणे पीठ काळं पडण्याची शक्यता असते. म्हणून इथे आपण हे काळं जे बारीक बारीक कण आहेत ते बाजूला ठेवलेले आहेत आणि हे मोठे कण आहेत ते घेतलेले आहेत. ही जी काळी मिरीची पावडर आहे ती टाकून न देता इतर पदार्थामध्ये याचा वापर करू शकतो. इथे आपली काळी मिरी छान अशी चाळून झालेली आहे आणि काळी मिरीचे जे खूप मोठे मोठे भाग आहेत तेही काढून घेतलेले आहेत. आता आपण पीठ चाळायला घेऊया. इथे उडीद डाळीचे पीठ आहे ते दळून आणलेलं आहे. आता हे चाळणीने छान असे चाळून घेऊया. बारीक होलाची जी चाळण असते, जे मैद्यासाठी वापरली जाते, मैदा चाळण्यासाठी, त्या चाळणीने आपण इथे उडीद डाळीचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता आपण या पिठामध्ये मसाले घालून घेऊया. इथे काळी मिरी घातलेली आहे, भाजून घेतलेले हिंग, चवीपुरते मीठ घातलेले आहे, त्याचप्रमाणे पापडखार इथे घातलेला आहे आणि हे मिश्रण छान असं एकजीव करून थोडे थोडे पाणी घेऊन याचे आपण छान असा गोळा बनवून घेऊया, पीठ मळून घेऊया. उडीद डाळीचे पीठ मळताना थोडे थोडे पाणी घेऊन घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त पाण्याचा वापर सुरुवातीला करायचा नाही, जसं जसं लागेल तसंच पाण्याचा वापर करून इथे घट्टसर छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि झाकण लावून 2 तास आपण हे मुरण्यासाठी ठेवूया.
उडीद डाळीचं पीठ खूप चिकट असतं, म्हणून याचा गोळा बनवताना घट्टसर मळून घ्यायचा आहे. जर मध्यम किंवा पातळ गोळा झाला तर पापड लाटायला खूप त्रास होतो, म्हणून इथे घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. 2 तासानंतर हाताला थोडेसे तेल लावून गोळा थोडासा मळून घेतलेला आहे. हाताने गोळा मळून झाल्यानंतर इथे वरवंट्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या वरवंट्याने हा गोळा 10 ते 15 मिनिटं छान असा चेचून घेतलेला आहे. अलटीपलटी करून हा गोळा छान असा 10 ते 15 मिनिटं चेचून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पीठ खूप छान असं मऊ असं झालेलं आहे. वरवंट्याने पीठ छान असं चेचून झाल्यानंतर इथे पिठाचा गोळा छान हाताने मळून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ ताणलं गेलं की समजावे की इथे आपला पिठाचा गोळा अगदी परफेक्ट असा तयार आहे. पीठ चेचून घेतल्यामुळे गोळा छान असा ताणला जातो आणि अशा पद्धतीने पिठाचा गोळा ताणला की आपले पापडही तशाच पद्धतीने चांगले बनतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने गोळा ताणण्यासाठी पीठ अगदी चेचून घेणं महत्त्वाचं आहे किंवा पिठाला जास्त जोर देऊन मळणं खूप महत्त्वाचं आहे. इथे आपण मध्यम पिठाचे 3 गोळे करून घेतलेले आहेत. आता चॉपर घेतलेले आहे. चॉपरवर ह्या गोळ्याच्या आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. त्यासाठी या गोळ्याचा अशा पद्धतीने रोल बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने रोल बनवल्यानंतर इथे मी एक चाकू घेतलेला आहे. चाकूच्या साहाय्याने याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. चाकूने अशा पद्धतीने गोळे कट केल्यानंतर हाताने त्याचा रोल करून छान असे गोळे गोल आकारामध्ये गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पापड लाटायला घेऊया. त्यासाठी इथे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा फिरवत फिरवत छान असं या गोळ्याला गोलाकार देऊन घेऊया. कमीत कमी पीठ लावून हा गोळा लाटून घ्यायचा, पण उडदाच्या पापडला थोडेसे तरी पीठ जास्त लावावे लागते, कारण हे पापड खूप चिकट असते, लाटताना खूप त्रास होतो, म्हणून थोडे तरी जास्त पीठ लावल्याशिवाय हे पापड लाटता येत नाहीत. त्यासाठी इथे आपलं पापड लाटून झालेलं आहे. पापडाला खूप छान असा गोल आकार येण्यासाठी इथे आपण डब्याचं झाकण घेतलेलं आहे. डब्याचं झाकण या पापडावर ठेवून गोल फिरवून घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे या पापडाच्या साईडच्या कडा निघून जातात आणि या साईडच्या कडा आपण काढून घेऊया. अगदी परफेक्ट असा इथे पापडाला गोल आकार आलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी गोल आकारामध्ये इथे आपलं पापड तयार आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे हे पापड लाटून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पापडाला कमीत कमी पीठ लावून आपण हे पापड कसे लाटायचे याची ट्रिकही इथे आपण बघणार आहे. इथे आणखीन एक पापड लाटून दाखवते. इथे गोळा घेतलेला आहे. गोळ्याला थोडंसं पीठ लावून गोळा छान असं लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं इथे आपलं पापड बनलेलं आहे. आता डब्याचं झाकण यावर ठेवून याला गोलाकार देऊन घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे कडा निघालेल्या आहेत. तुम्हाला इथे मी 2 पापड लाटून दाखवलेले आहेत. दोन्ही पापड कुठेही फाटलेले नाहीत. कितीही प्रेशरने आपण हे पापड लाटले तरी अजिबात फाटले जात नाहीत, कारण आपण इथे काळी मिरी आहे ते अगदी व्यवस्थित चाळूनही घेतलेले आहे आणि त्याचे जे मोठे मोठे खडे होते काळी मिरीचे तेही काढून घेतलेले आहे. त्याच्यामुळे अगदी व्यवस्थित असे ते पापड बनलेले आहेत. आता दुसरी ट्रिक म्हणजे इथे पॉलिथिनची एक बॅग घेतलेली आहे. बॅग स्वच्छ धुवून स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता इथे पिठाच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून हा गोळा आपण या पॉलिथिनच्या बॅगवर ठेवूया आणि या गोळ्यावर आणखीन एक पॉलिथिनची बॅग ठेवूया आणि हा गोळा आपण लाटून घेऊया.
पॉलिथिनची बॅग गोल फिरवत फिरवत छान असं इथे पापड लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित इथे आपण फक्त पहिल्या वेळेला आपण पीठ लावलेलं आहे गोळ्याला, त्याच्यानंतर आपण इथे पिठाचा वापर न करता छान असा इथे पापड लाटून झालेला आहे. आता या पापडाला आपण छान असा गोल शेप देऊन घेऊया. त्यासाठी इथे डब्याचं झाकण या पॉलिथिनच्या बॅगवर ठेवून प्रेस करून घेतलेलं आहे. सर्व बाजूने छान असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे त्याच्या कडा लगेच वेगळ्या होतात. तर इथे पॉलिथिनची बॅग हळूवारपणे काढून घ्यायची. वरच्या पॉलिथिनच्या बॅगला चिकटलेले पीठ आहे ते हळूवारपणे काढून घ्यायचे आणि अलगदपणे ही वरची पॉलिथिनची बॅग हळूवारपणे काढून घेतलेली आहे आणि इथे पिठाच्या कडाही काढून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा इथे आपला कमीत कमी पिठामध्ये पापड लाटून झालेला आहे आणि गोल शेपही छान आलेला आहे. इथे पापड वाळत घालतानाही हाताने डायरेक्ट न काढता अशा पद्धतीने ही पॉलिथिनची बॅग आपण
पॉलिथिनच्या बॅगवरील पापडाची साईड खाली करून पापडाच्या कडा सेल करून घ्यायच्या आणि हळूवारपणे पॉलिथिनची बॅग पापडावरून काढून घ्यायची. डायरेक्ट हाताने पापड काढले तर ते लगेच तुटू शकते, फाटू शकते.
पॉलिथिनच्या बॅगवर लाटलेले पापड सुकायला घालताना अशा पद्धतीनेच घाला. इथे आपले सर्व पापड लाटून झालेले आहेत आणि पूर्ण 2 दिवस हे पापड घरामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता इथे आपले परफेक्ट असे उडदाचे पापड छान असे बनवून तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 20 ते 22 पापड बनतात. आता हे पापड आपण तळून बघूया. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं इथे पापड छान असा तळूनही झालेला आहे. तळताना पापड अलटीपलटी करून सतत हलवून तळून घ्यायचा आहे, नाहीतर एका साईडलाच त्याचा डार्क गोल्डन ब्राऊन कलर बनतो आणि हा उडदाचा पापड आहे तो तेलात घातल्यानंतर लगेचच त्याचा रंग बदलतो. डार्क रंगाचे हे पापड लगेचच तेलामध्ये बनतात, म्हणून हे घातल्यानंतर सतत हलवून लगेच काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपला परफेक्ट असा उडीद डाळीचे पापड बनवून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने उडीद डाळीचे पापड घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.